आमच्या युद्ध. स्टार्ट.
लाईट चालू आहे. Roll, action. ह्या लघुपटातील संपूर्ण कथानक, पात्रे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नसून त्यांचा कुठल्याही व्यक्तीशी, समाजाशी, संस्थेशी, मृत अथवा जिवंत व्यक्तीशी कुठलाही संबंध नाही किंवा त्यांच्या त्या व्यक्तीच्या भावना दुखावण्याचा किंवा अपमान करण्याचा आमचा उद्देश नाही. अरुण साधू, भाऊ पागे यांच्यासारख्या कादंबरीकारांच्या कादंबऱ्या किंवा हिंदीत लव ड्रग्स जे आहे त्यात गैरबाज, पा पापा कहते यासारख्या कादंबऱ्या, मीरा नायर यांचा चित्रपटातील काही सीन याच्याशी कुठलाही संबंध नाही. Pablo the Pablo the एक्सको Pablo the Escobar यांचे नार्को, पॉवर, अल चापो यासारख्या वेबसिरीज किंवा आमिर खानच्या सत्यमेव जयतेचा एपिसोड, त्याचप्रमाणे यांचा काही संबंध नाही. हा लघुपट करत असताना कुठल्याही प्रकारचे मेकॅड्रॉन, मॉर्फिन, मियामो ड्रग्स, चरस हे महाग असल्या कारणाने किंवा गांजा, बटन व्हाईटनर स्वस्त यासारखे किंवा एकशे एक्केचाळीस बंदी असलेल्या अंमली पदार्थाचं सेवन न करता ही लघुपटाची लघुपटाचं चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. हा लघुपट करत असताना कोणत्याही प्राण्यांना म्हणजे मुक्या प्राण्यांना त्रास दिलेला नाही. तर सादर करीत आहोत the shock shot.
नमस्कार. आपल्या चित्रपटाचे सर्वे सर्वा त्यांचे दोन वर्षाचा अभ्यास ते मयत झाल्यामुळे आपला चित्रपट पूर्ण होऊ शकत नाही. धन्यवाद.